बघतोय की या सगळ्या निवडणुकीच्या तोंडावर मात्र महायुती सरकारसाठी त्यांच्या प्रतिमेला हा मोठा फटका आहे. याबद्दल काय सांगशील? काही वेळापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Suraj Chavan बोलले की कोर्टात आम्ही भक्कम बाजू मांडू आणि कोर्टाकडनं कोकाटे यांना भविष्यात मोठा दिलासा मिळेल.
गिरीश, नक्कीच त्या पद्धतीनेच खरं तर भक्कम बाजू मांडण्याचा प्रयत्न खरं तर त्यांचे वकील दोन दोन वकिलांकडून खरं तर ही बाजू मांडण्यात होत होती. Ravindra Kadam असतील, Aniket Nikam असतील, या दोघांकडून खरं तर या सगळ्या संदर्भामध्ये आहे ती बाजू मांडताना पाहायला मिळत होती. ज्या पद्धतीने खरं तर ही बाजू मांडली त्या बाजूमध्ये कशा पद्धतीने ही चुकीच्या पद्धतीने खरं तर ज्यावेळेस खरं तर ही घरं घेतली होती त्यावेळेस अशा पद्धतीची कुठलीही अट नव्हती असं देखील कोर्टाकडे सांगण्यात आलेलं. ज्यावेळेस ते त्या ठिकाणी होते त्यावेळेस त्यांचं उत्पन्न देखील आहे ते तेवढं नव्हतं अशा पद्धतीचा देखील दावा आहे तो करण्यात आलेला होता. मात्र जे विरोधातले वकील होते यांच्याकडून देखील या सगळ्या संदर्भामध्ये युक्तिवाद केला. त्यावेळेस त्यांनी स्पष्ट केलं होतं की त्यांच्याकडे 25 एकरची जमीन आहे, त्या जमिनीमधून येणारं उत्पन्न आहे ते देखील त्यांनी दाखवलं नाहीये अशा पद्धतीचं स्पष्ट करण्यात आलं होतं. मात्र त्यावेळेस खरं तर जे ऊसाचं उत्पन्न होतं ते ऊसाचं उत्पन्न देखील आहे त्यामध्ये होतं अशा पद्धतीचा हा एक युक्तिवाद केला होता. त्यावेळेस नंतर न्यायमूर्ती.
नक्कीच गणेश, तुमच्याकडे आम्ही पुन्हा एकदा येऊ. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.